वापरला गेलेला आहे त्याचं प्रत्यंतर आपल्याला या बिलामध्ये पाहायला मिळतं. ओरिजिनल बिल जे तयार झालं होतं या ओरिजिनल कायद्यामध्ये अमर्याद अधिकार होते आणि चुकीच्या पद्धतीनं जर त्या ठिकाणी निर्णय घेतला तर त्या निर्णयाला न्यायालयात देखील जाण्याची मुभा नव्हती. आता या नवीन बिलाने ती मुभा दिलेली आहे, चुका सुधारण्याची संधी दिलेली आहे आणि विशेषतः वक्फ बोर्डामध्ये महिलांना प्रतिनिधित्व मिळालेलं आहे. 3 तलाक नंतर पुन्हा एकदा मुस्लिम महिलांना प्रतिनिधित्व आता वक्फ बोर्डात मिळत आहे. ही एक मला असं वाटतं की अतिशय प्रोग्रेसिव्ह, पुरोगामी अशा पद्धतीचं हे पाऊल उचललेलं आहे. कुठल्याही समाजाच्या विरोधात हे नाही, कुठल्याही प्रकारे कुठल्याही समाजाच्या धार्मिक आस्थांच्या विरोधात हे नाही, तर पूर्वी झालेल्या ज्या चुका आहेत की ज्या चुकांमुळे काही लोक त्याचा फायदा घेत होते आणि मोठ्या प्रमाणात जमिनी लाटत होते, त्यांच्यावर मात्र याच्यामुळे टाच येणार आहे आणि म्हणून या बिलाचं मी स्वागतच या ठिकाणी करतो. मला विश्वास आहे की ज्यांची ज्यांची सत्सद विवेक बुद्धी जागृत आहे ते सगळे या बिलाचं समर्थन करतील.
सर, कुठेतरी असं म्हटलं जात आहे की जी लाखो एकरची प्रॉपर्टी आहे वक्फ बोर्डाची, ती त्या जमिनीवरती कुठेतरी ती सगळी जमीन उद्योगपतीच्या घशात घालायची, यासाठी या बिलामध्ये सुधारणा करायच्या, असं कुठेतरी विरोधकांचं म्हणणं आहे.
वक्फ बोर्ड को लेकर आज
विरोधक या संदर्भातला एकही पुरावा किंवा मुद्दा हा जॉईंट सिलेक्ट कमिटी पुढे आणू शकले नाही, किंबहुना जॉईंट सिलेक्ट कमिटीमध्ये ते निरुत्तर झाले. 25 राज्यांनी ज्या सुधारणा दिल्या होत्या त्या सगळ्या विचार करून या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. जेव्हा काही उरत नाही, कुठलंही आर्ग्युमेंट उरत नाही, त्यावेळी अशा प्रकारच्या गोष्टी मांडल्या जातात. मला असं वाटतं की विरोधकांनी आपल्या छातीवर हात ठेवून जर निर्णय केला तर या बिलाच्या बाजूनेच ते निर्णय करतील, पण त्यांना केवळ लांगुल चालन करायचं आहे, केवळ मतांची लाचारी आहे, त्यामुळे पाय चाटायचे आहेत आणि म्हणून या बिलाचा ते विरोध करतायत.
या बिलाची चर्चा सुरू होऊन 4 तास झाले, तरी सुद्धा Uddhav Thackeray गटाकडनं अद्यापही भूमिका, कुठलीही भूमिका Uddhav Thackeray गटाकडनं जाहीर केली गेलेली नाहीये.
Waqf Board को लेकर जैसे आपकी भूमिका है, बीजेपी की भूमिका है, विपक्ष लगातार कह रहा है कि इस मुद्दे को लेकर कहीं न कहीं उद्योगपतियों के पास ये जमीन देने की प्लानिंग है।
देखिए, ऐसा है, Waqf Board का जो बिल आया है हम उसका समर्थन करते हैं.
ठाकरे गटाची भूमिका नाही.
जो हमारे संविधान में धर्मनिरपेक्ष इस शब्द का उपयोग किया गया है, उस शब्द को परिभाषित करने वाला ये बिल है.
जो Congress ने कानून तैयार किया था, इसमें कोर्ट जाने का भी अधिकार छीन लिया गया था, जिसके कारण कई लोगों की जमीनें ये Waqf Board ने ले ली, गांव के गांव वक्फ के दिखाए और जब लोगों ने उससे भी पुराने अपने जो सबूत है वो पेश किए तो उनको बताया गया कि अब कानून में इसको ठीक करने का कोई प्रावधान ही नहीं है, इसलिए वो ठीक करने का प्रावधान इसमें किया गया है। जो वक्फ की ज़मीनें वक्फ के नाम से जमा की और Congress के नेताओं ने बाद में उन ज़मीनों को धीरे धीरे अपने नाम करवा लिया, ऐसी चीज़ें वो न कर पाए, ऐसे प्रावधान इसमें किए गए हैं। 3 तलाक के बाद महिलाओं को फिर एक बार हमारी मुस्लिम बहनों को Waqf Board में भी जगह देने का काम इस बिल ने किया है। ये बिल किसी भी धर्म के खिलाफ नहीं है, किसी भी आस्था के खिलाफ नहीं है, किसी भी आस्था को ठेस पहुंचाने वाला नहीं है। जो गलतियां हुई थी उन गलतियों को सुधारने वाला और जो लूटना चाहते थे ऐसे लुटेरों को पाबंदी लाने वाला इस प्रकार का ये बिल है। इसलिए मैं ऐसा मानता हूं, जिनकी जिनकी बुद्धि में विवेक शेष है, ऐसे सारे लोग इस बिल को पूरे तरीके से मदद करेंगे।
उद्योगपतियों को देने की कोशिश है इस तरीके का अखिलेश यादव या दूसरे तमाम सारे लोग ये बोल रहे हैं।
देखिए, ऐसा बोलना मूर्खता है। वो भी जानते हैं कि ऐसा कोई कर नहीं सकता, कानून में ऐसा एक भी प्रावधान नहीं है। जॉइंट सिलेक्ट कमेटी में एक भी इस प्रकार का प्रावधान वो नहीं दिखा पाए कि जिससे ये उद्योगपतियों को एक इंच भी जमीन दी जा सके। जॉइंट सिलेक्ट कमेटी में वो निरुत्तर हो गए, कोई जवाब नहीं दे पाए, इसलिए अब यहाँ आकर विरोध कर रहे हैं। कोरा विरोध है, ये केवल वोट की राजनीति है, ये तुष्टिकरण की राजनीति है, एक प्रकार से तलवे चाटने की राजनीति ये लोग कर रहे हैं।
लोकसभेत चर्चा सुरू झाली, परंतु अद्यापही ठाकरे गटाकडनं कुठलीही भूमिका स्पष्ट करण्यात आलेली नाहीये.
Uddhav ठाकरेंचा पक्ष कुठलीही भूमिका मांडत नाहीये.
मी मी
भूमिका अभी तक
तुम्ही काल आव्हान दिलं होतं.
पहिल्यांदा सांगितलेलं आहे, ज्यांची ज्यांची सदसद विवेक बुद्धी जिवंत असेल आणि विशेषतः उबाठाच्या संदर्भात जर हिंदू हृदय सम्राट Shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर अजूनही चालण्याची त्यांची इच्छा असेल तर मला अपेक्षा आहे की ते बिलाला समर्थन देतील, या बिलाचा विरोध करणार नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, असंही ते विचारतायत.
संबंध काय वक्फ बोर्डाशी?
मैं ऐसा मानता हूं कि जिनका जिनका विवेक शेष है, ऐसे कोई भी पार्टी के लोग कभी भी इस बिल का विरोध नहीं कर सकते। और जहां तक उद्धव बाळासाहेब ठाकरे Shiv sena का सवाल है, मैं ऐसा मानता हूं हिंदू हृदय सम्राट Shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे जी के विचारों का कोई भी अंश अगर उनकी कृति में बाकी होगा तो वो इस बिल का समर्थन करेंगे, ऐसी मेरी अपेक्षा है।
सर, अजित पवारांचं एक वक्तव्य जे आहे ते सकाळपासून.
हिंदुत्वाचा संबंध काय असंही ते विचारतायत. Waqf Board आणि हिंदुत्वाचा संबंध काय असाही ते प्रश्न आता तुम्हाला उपस्थित करतायत.
काल तुम्ही जी पोस्ट केली होती त्यावर
कोण करताय?
संजय राऊत.
ठाकरे गटाकडून
कोण आहेत?
ठाकरे गट आणि संजय राऊत.
राऊतांनी ट्विट केलेलं आहे तसं.
कोण आहेत ते? कोण आहेत? तुम्हाला मी 10 वेळा सांगितलंय, माझ्या लेवलचे प्रश्न विचारत जा, नाही तर मला तुमच्या बुद्धीची क्यू करावी लागेल.
आज 100 दिवसांचा आढावा, आज सचिवांची बैठक सुद्धा झाली.
सर, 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 अजित पवारांचा सर आढावा बैठक झाली आहे.
काय की पॉइंट्स होते, कुठल्या मुद्द्यांवर चर्चा होती?
100 दिवसाच्या आढाव्याच्या संदर्भात आज 26 विभागाचे सचिव आणि मंत्री आम्ही निमंत्रित केले होते. जो 100 दिवसाचा आराखडा त्यांनी सादर केला होता, या 26 डिपार्टमेंटचे एकूण 938 पॉईंट्स होते ज्याच्यावर त्यांना काम करायचं होतं. मला अतिशय आनंद आहे की त्यातल्या 411 पॉईंट्सवर त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे, म्हणजे 44% काम पूर्ण झालं आहे. 372 पॉईंट म्हणजे 40% पॉईंट्स असे आहेत की ज्या पॉईंट्सवर काम अंतिम टप्प्यामध्ये आहे, जे काम निश्चितपणे वेळेत पूर्ण होणार आहे. केवळ 16% 155 मुद्दे असे आहेत, 16% मुद्दे की ज्याच्यावर काम अद्यापही मागे पडलेलं आहे. त्याच्याकरता त्यांनी काय अडचणी आहेत त्या सांगितलेल्या आहेत. त्यांना मी 15 दिवसाचा वेळ वाढवून दिलेला आहे आणि त्यांना सांगितलं आहे की 31 एप्रिलपर्यंत किंवा 1 मेपर्यंत हे जे 16% आहेत तेही काम त्यांनी पूर्ण केलं पाहिजे. दुसरं, विभागांना मी सांगितलेलं आहे 1 मेला प्रत्येक विभागाने आपल्या वेबसाईटवर आपण 100 दिवसाचा काय प्लॅन केला होता, त्यातला किती प्लॅन एक्झिक्यूट केला, जो नाही झाला त्याची कारणं काय आहेत हे प्रकाशित करायचं आहे. त्यामुळे मीडियाला देखील ते उपलब्ध असेल की 100 दिवसाचा कार्यक्रम किती यशस्वी झाला याची पूर्ण माहिती ते देणार आहेत. आता 22 डिपार्टमेंट आमचे उरलेले आहेत, ज्या 22 डिपार्टमेंटचा आढावा उद्या आम्ही घेणार आहोत.
सर, अजित पवारांचं एक वक्तव्य
आज संदर्भामध्ये पूजा कोणत्या
ग्रीन, येलो और रेड का जो आढावा बैठक आज लिया था,
निराशाजनक कुठल्या कामगिरी होती?
विभागाला कशा पद्धतीनं मार्क सिस्टीम असेल किंवा काय
त्या संदर्भात आम्हाला काही माहीत नाही, ते आम्ही करत नाही आहे. आम्ही क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाला हे काम दिलेलं आहे.
क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांनी त्यांची मानकं ठरवलेली आहेत, मार्किंग सिस्टीम ठरवलेली आहे. त्यांचा जो रिपोर्ट असेल त्या रिपोर्टवर आम्ही आमचं काय म्हणणं आहे किंवा काय रँकिंग आहे ते ठरवू.
आज
अजित पवारांचं सकाळपासून एक वक्तव्य
भाजप आमदार
रिव्यू मीटिंग हुई आज.
जे आहे ते चर्चेला जातं अजितदादांचं. ते असे म्हणतायत की काकांच्या आशीर्वादाने माझं सगळं काही व्यवस्थित सुरू आहे.
आमचं सगळं व्यवस्थित चाललंय.
त्यामुळे राजकीय वरच्या चर्चा सुरू झाल्या.
चांगलं आहे, मोठ्यांचे आशीर्वाद नेहमी घ्यायचे असतात, त्यामुळे काकांना आशीर्वादापुरतंच त्यांनी आता मर्यादित ठेवलं आहे, हे तुम्ही लक्षात घेत नाही आहात.
देवेंद्र जी, एमएनएस जिस तरीके से कई जगहों पर आज
काल भाजप आमदार सुरेश धसांनी एक विधान केलं, बिश्नोई गँगच्या माध्यमातून माझी
मी असल्या विधानांवर मी काही उत्तर देत
एमएनएस जिस तरीके से कई जगहों पर
सर, 100 दिन का रिव्यू मीटिंग लिया है आपने,
नाही.
अलग
हे जे काही रोज बीडमध्ये कोणी हे विधान करतं, कोणी ते विधान करतं, मला असं वाटतं की तुमच्याकडे बातम्या काही फार उरलेल्या नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला दुसरं काही त्या ठिकाणी सापडत नाही, त्यामुळे तुम्ही ते चालवत असता. माझ्याकरता बीडची केस अत्यंत महत्त्वाची होती, त्याचं योग्य प्रकारे आपल्या CIDने विश्लेषण केलं, चार्जशीट दाखल झाली आहे. आता आमच्याकरता मेन चॅलेंज त्या चार्जशीटच्या अनुसार जेवढे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळाली पाहिजे, याकडे आमचं लक्ष आहे. बाकी तुम्हाला रोज जे मसाले लावायचे ते तुम्ही लावत
एमएनएस तरीके से आंदोलन कर रही है,
वीज बिलाच्या संदर्भामध्ये.
मराठीच्या मुद्द्यावरती मनसे राज्यभर निवेदन देत आहे.
आज बैंक में भी जाकर
काही ठिकाणी मारहाणीच्या घटना सुद्धा झालेल्या आहेत.
के जिस तरीके से मराठी और मारपीट की
बघा,
सरकारची भूमिका काय आहे?
घटना एक।
सरकारची भूमिका पक्की आहे. मराठीचा आग्रह चुकीचा नाही, तो आग्रह कोणी धरत असेल तर तो योग्यच आहे, पण त्या आग्रहाकरता जर कायदा हातात घेण्यात आला तर कायदेशीर कारवाई होईलच.
Zee 24 Taas.